1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज सद्गुरू मोरेदादा, लक्षावधी सेवेकऱ्यांचे श्रद्धास्थान व गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. सद्गुरू गोदडे महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. उपस्थित सर्व माता भगिनी आणि बालगोपाळ पुरुष सेवेकरी, आपल्या सगळ्यांना नव्या वर्षाच्या आणि आजपासून सुरू झालेल्या शाकंभरी नवरात्रीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. सज्जनो, आज तिसरा दिवस आहे आपल्या नगर जिल्ह्याच्या दौऱ्यासाठी. पहाटे 6 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत 3-4 तालुके, 15-20 केंद्र आणि धावती भेट देणं हे कशा करता, तर त्याच्या मागची कारणं अशी आहेत की येणाऱ्या 21 जानेवारी रोजी वेरूळ या ठिकाणी चक्रराज यंत्र पूजन अतिरुद्र पठणाचा कार्यक्रम परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तो संदेश तुमच्यापर्यंत पोचावा. हे झालं की 31 जानेवारी रोजी स्वतः परमपूज्य गुरुमाऊली तुमच्या नगर जिल्ह्यातल्या राहुरी या ठिकाणी सायंकाळी 4 वाजता सत्संग मेळाव्याकरता येणारे, तिथे आपली उपस्थिती प्रार्थनीय. हे झालं की पुढे 6 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी नाशिक या ठिकाणी भव्य असं कृषी प्रदर्शन आहे आपल्या मार्गाचं, 5 दिवसाचं. तुम्हाला जसं शक्य होईल तुम्ही त्या प्रदर्शनाला येऊ शकतात, प्रवेश विनामूल्य. हे सगळे विषय पोचवता पोचवता इतक्यातच आपल्याला कडू पाटलांनी सिद्ध मंगल पादुका पूजनाविषयी सांगितलं, तेही नियोजन आपल्याला करायचंय. पण आता मूळ मुद्दा असा आहे की आज जवळपास 76 वर्ष आपल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचं काम चालू आहे. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी गावामधनं सद्गुरू मोरे दादांनी या कार्याला प्रारंभ केलेला होता. एका शेतकरी सदन कुटुंबात त्यांचा जन्म झालेला, पण मात्र 6 महिन्याचे असताना त्यांचे वडील वारले. पण मात्र त्या आईने अत्यंत प्रेमाने आणि संस्काराने सद्गुरू दादांचं संगोपन केलं. त्यातनं त्या संस्कारातनं घडत जाता जाता वयाच्या 14व्या वर्षी, पूर्वी बालविवाह पद्धती होती, त्यांचा विवाह झाला. दिंडोरी जन्मभूमी, कर्मभूमी, सासूरवाडी. प्रपंचाची जबाबदारी, शेतीची जबाबदारी, हे सगळं सांभाळता सांभाळता सद्गुरू दादांनी देशसेवा पण केलेली. म्हणजे काय, तर 1942च्या चलेजाव आंदोलनामध्ये दादांनी स्वातंत्र्य सैनिक होमगार्ड म्हणून सुद्धा अडावा नाही, कुठलाही चट्टू फट्टू मध्यस्थी लागत नाही. तनपुरे काकांनी सांगितलं असेल तुम्हाला की आता पुण्यापासून दिंडोरी, दिंडोरीपासून त्र्यंबक, त्र्यंबकपासून कर्जत, आता सगळ्यांना कर्जमुक्त करायचं बरं का आपल्याला. हा, पण मूळ मुद्दा असा आहे की हे सगळं बघितल्यानंतर सामान्य व्यक्ती म्हणतो गुरुमाऊली सामान्य पुरुष वाटताय, कोणी म्हणतं नाही संत किंवा महंत असतील, पण आपल्या सगळ्या सेवेकरांना सांगतो की आपले गुरुमाऊली ना संत ना महंत, आपले गुरुमाऊली म्हणजे साक्षात स्वामी रूपी आपले भगवंत आहे. सज्जनो, आणि या स्वामी रूपी भगवंत गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने आज देशातून विदेशापर्यंत हजारो केंद्र उभी राहिलेली. हे 36 जिल्हे महाराष्ट्राचे सोडा, 26 राज्य भारताचे सोडा, पण 21 वेगवेगळ्या देशापर्यंत हे स्वामी कार्य पोचलेले. नेपाळ असो, दुबई असो, इंग्लंड असो, नेदरलँड असो, ऑस्ट्रेलिया असो, जर्मनी असो, अमेरिका असो, अशा विविध प्रांतांपर्यंत हे स्वामी कार्य पोचलेले. हे का? नंबर 1, या कार्यात कुठल्याही प्रकारचा जात पात धर्म भेदभाव पाळला जात नाही. स्त्री आहे की पुरुष, आबाल आहे की वृद्ध, गरीब आहे की श्रीमंत, कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, कोण कुठल्या पंथाचा, समसकला पाहू ही खरं तर स्वामींची विचारधारा. आणि म्हणूनच गुरुमाऊली आज सांगताय, मनुष्य ही एकच जात आहे आणि मानवता हा सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. लक्षात घ्या. म्हणून देशातून विदेशापर्यंत पोचलेलं कार्य हे होता होता <clears throat> पुरुषांपेक्षा तुम्ही भगिनी मोठ्या संख्येने इथे बसलेल्या आहेत. राज्यकर्त्यांनी तुम्हाला 33 वरून 50% आरक्षण दिलं, पण मात्र या स्वामी मार्गाने 100% आरक्षण आणि संरक्षण तुम्हाला दिलेले. लक्षात घ्या. नंबर 3, या मार्गात कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही. प्रत्येक सेवेमागे, सणामागे काहीतरी वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, म्हणून डोळश्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची. आणि नंबर 4, सगळ्या प्रकारच्या सेवा, ग्राम अभियान 18 विभाग, हे सगळं विनामूल्य मानव कल्याणाकरता आहे. प्रश्नोत्तर असेल, कुठलाही प्रश्न, मुला मुलींच्या लग्नाचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, संततीचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, आर्थिक प्रश्न, शेती पिकत नाही, कर्जबाजारीपणा आहे, उद्योगधंद्यामध्ये तोटा आहे, blood pressure, diabetes, cancer, paralysis, acidity, अमुक धमुक रोगमुक्तीचं कार्य आहे, व्यसनमुक्तीचं कार्य आहे, मनशांतीचं कार्य आहे, नव्या पिढ्यांना संस्कारयुक्त बनवण्याचं हे कार्य आहे. किती बोलत बसलं तर वेळ कमी पडतो आणि म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की कोणी प्रश्नोत्तर करावे, कोणी बालसंस्कार, कारण ही नवी पिढी हे खरं आपलं धन आहे ना. कारण आपण एकत्र आलो तर दोनच प्रश्न, तब्येत बरी आहे का, तुम्हाला किती मुलं बाळ आणि ते काय करतात. सत्कार केला, ताईंचे चिरंजीव होते, बरोबर ताई? इथे त्यांना आता विचारलं काय करतात, बीकॉम करतो, इकडे बसलात मला वाटतं, बरोबर ना? हे आपलं धन आहे, बाकी काय? नाहीतर खाली हात आए और खाली हात चले गए, बाकी काय इथे. परंतु सज्जनो, हा बालसंस्काराचा विषय, शिशु संस्कार आहे, गर्भसंस्कार आहे, विवाह संस्कार आहे, शेतीशास्त्र आहे, वास्तुशास्त्र आहे, सणवार व्रतवैकल्य आहे, याज्ञिकी आहे, आरोग्य विभाग आहे, दुर्ग संवर्धन आहे, पर्यावरण आहे, स्वच्छता अभियान आहे. किती वेगवेगळे विषय आपल्या मार्गातनं चालतायत. आणि त्यामुळे 80% समाजसेवा, 20% अध्यात्म साधता साधता आपल्याला हॉस्पिटल म्हणजे हे एक आरोग्यधाम हे उभं करायचंय. तुम्हाला सांगू इच्छितो, की गुरुपीठाची निर्मिती 1/11/92 पासून सुरू झाली. कुमार मंगलम बिर्ला हे उद्योगपती 95 साली गुरुमाऊलींकडे पिशवीवरून पैसे घेऊन आले, 15 कोटी. स्वीकार करा. गुरुमाऊलींनी सांगितलं, साहेब, टाटा बिर्ला अंबानी तुमच्या पैशातून आम्हाला गुरुपीठ उभं करायचं नसून सेवेकऱ्यांच्या घामाच्या कष्टाच्या एक एक रुपयातनं ते उभं करायचंय. 17.5 वर्ष लागली. गुरुपीठ झालं. पुढे विषय आला दत्तधाम. आंध्र प्रदेशातील पिठापूर, तेलंगणामध्ये कुरवपूर, कर्नाटक राज्यामध्ये गाणगापूर, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नृसिंहवाडी, दत्तधाम उभी राहिली. दत्तधाम उभी राहिली. आता गुरुमाऊली सांगताय आपल्याला गोर गरीब रुग्णांना आरोग्य सेवा देण्याकरता आरोग्य धाम म्हणजे सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल, आणि त्याला आपलं आर्थिक तन मन धन योगदान लाभावं याच्याकरता सिद्ध मंगल पूजन आहे. आणि हे पूजन कसं करायचं, का करायचं, त्याच्या मागे आपल्याला काय फलश्रुती लाभणार आहे? आमच्या गवळीताई पुण्याहून थोड्या वेळात त्या येतीलच, पण सज्जन त्यांना येण्यापूर्वी आपण काही विषय घेऊ की रोज आपण नित्यसेवा केली पाहिजे. 11 माळा श्री स्वामी समर्थ जप, क्रमशः 3 अध्याय स्वामी चरित्र आणि घरामध्ये पंचमहायज्ञ. आता नवीन असेल तर ते म्हणतील का हो त्या माळेवर जप कसा करायचा? स्नान केलं, कपडे परिधान केले, स्वामींपुढे बसलं, ती माळ अशी धरायची, मृगी मुद्रा, बरोबर आहे, हरणाचं तोंड म्हणू आपण मराठी. अंगठा 4 नंबरचं बोट, यामध्ये माळ लॉक करा, मधलं बोट मध्यमा, एक एक मनी जपा. पण ज्याने विठ्ठल मात्रा घेतली त्याने पथ्य सांभाळावे. म्हणजे काय, गळ्यातली माळ जपाला वापरू नये, जपाची माळ गळ्यात घालू नये, माळ जपताना तिचा स्पर्श जमिनीला होऊ देऊ नये. हे नियम आपल्याला पाळायचे आणि मग माळ जप करणं नियमानुसार. कारण श्रद्धा ही भोळी असावी, ती आंधळी नसावी, पण ती नियमयुक्त शास्त्रयुक्त सुद्धा असली पाहिजे. हे अध्यात्माचं सांगणं आहे, आपला मार्ग गुरु तेच सांगतात. तर हे नियम पाळून आपल्याला माळ जप करणं आहे. पण काही लोक म्हणतात का हो त्या माळेत 108 मणी आहे, काय विषय, 100, 125, 150 नाही. उत्तर असं आहे, 12 गुणिले 9 108, 27 गुणिले 4 108. तिथी वार नक्षत्र योग करण पंचांग ज्योतिषशास्त्र कुंडली हे सगळे विषय तिथे येतात त्या 108 मध्ये. 12 राशी 9 ग्रह, 27 नक्षत्र, 4 चरण. अजिबात घाबरायचं नाही.
कुठे मंगळ, कुठे शनी, कुठे केतू, कुठे राहू, कुठला चांडाळ योग आहे का काल सर्प आहे का अमुक धमुक दोष आहे, या 108 मण्यांच्या माळेवर जर जप केला ना, सगळे ग्रह सुस्थितीत येतात, सगळ्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. फार काही कुंडाल्या, अंगठ्यान, खडे याच्यामध्ये आपल्याला अडकून बसण्याची गरज नाही. एवढी ताकद या 108 मण्यांच्या माळेमध्ये, म्हणून कुणी त्याचा व्यवसाय करण्याचा प्रयत्न सुद्धा करणं उचित नाही. लक्षात घ्या, भीती कुणी बाळगण्याचं कारण नाही. त्याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो, 108 खरं तर विश्वाची निर्मिती त्यातनं झालेली. शेतकरी आपण जर असाल तर बियाणं आज पेरल्यानंतर त्या बियाण्याचं रूपांतर पिकात होतं, त्याला 108 दिवस लागतात. म्हणून ह्या 108 वर खूप बोलण्यासारखे. पण मात्र सज्जनो, हे 108 मण्यांची माळ नियम सगळे पाळतात, तरी काही भगिनी सेवा करताना जप करताना चुकतात. कुठे चुकतात? गॅसवर कुकर ठेवला, हातात माळ घेऊन श्री स्वामी समर्थ जप चालू केला, जप चालू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, मध्येच कोणीतरी आवाज देतं, कुकरच्या किती शिट्ट्या झाल्या. मग आता हा जप माळेवर की कुकरवर? पुरुष काय करतात, माळ जपायला बसलेले, डाव्या हातातला मोबाईल कानाला, हॅलो 4 दिवस झाले बाहेर आलो, इकडे माळेवर श्री स्वामी समर्थ. मग आता हा जप माळेवर म्हणावा की मोबाईलवर म्हणावा? ते आता आमचे कडू पाटील मागा गेले, हे बघा आता लगेच उठून चालले. हेही रोज माळ जपताना चुकतात. कुठे चुकतात? आता आजचा दौरे चालू आहे, रात्री 12-2 वाजतात झोपायला. मग पहाटे उशिरा उठले का घाई घाई स्नान करून 11 माळा जपल्या पाहिजे. कसा जप? एक वेळा श्री स्वामी समर्थ म्हणतात आणि 2-3 मणी ओढून घेतात. मग आता 108 होईल का? रॉंग नंबर ना सगळा, 100 101 दुसरीकडेच त्यांचा नंबर डायल होतो. म्हणून हे सगळे पथ्य पाळून आपल्याला जप करणे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. मनातल्या जेवढ्या चांगल्या इच्छा आहे त्या सगळ्या इच्छांची प्राप्ती या स्वामींच्या जपाने होते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चार पुरुषार्थ याने सर्वार्थ. सोप्या भाषेत सांगतो, जो कोणी सेवेकरी मनोभावे स्वामींचा जप करतो, स्वामी त्याला लेकराप्रमाणे जपतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून. सज्जनो, हे जपाचं सगळं महत्व आहे. तसं स्वामी चरित्र हे क्रमशः 3 अध्याय रोज वाचा. वाचाल तर वाचा.
संकटातनं वाचवण्याचं काम महाराज आपल्याला क्षणोक्षणी करतात. म्हणून ज्यांना वाचता येतं त्यांनी स्वामी चरित्र क्रमशः 3 अध्याय वाचावे. हे झालं की आपण आपल्या घरामध्ये रोज पंचमहायज्ञ करावा. आता याच्याविषयी खूप गैरसमज आहे. 5 प्रकारचे यज्ञ, आम्ही तर प्रापंचिक आहे, आम्हाला कसं शक्य आहे? यज्ञकुंड यज्ञभूमी नाही, लाकडं गवऱ्या नाही, गुळ किती, खोबरं किती, काजू किती, बदाम किती, बाबा कुठला, त्याची दक्षिणा कुठली, कुठला मंत्र म्हणायचा, किती प्रश्न आहे याच्यावर. पण यापैकी एकही वस्तू आणि गोष्ट या पंचमहायज्ञाला लागत नाही, लक्षात घ्या. मग काय लागतं? पहाटे स्नान झालं, एक कागद घ्या, तूप लावा, चुलीत गॅसवर जाळा, देवयज्ञ झाला. चिमूटभर साखर मुंग्यांना वाहन, भूतयज्ञ झाला. स्वयंपाक तयार झाल्यानंतर त्या स्वयंपाकातला काही भाग, डाळ भात भाजी पोळी, कौलावर, टेरेसवर किंवा दक्षिण भिंतीवर कावळ्याला घास देणं, याला पितृयज्ञ म्हणतात. नंबर 4, गाईला घास देणं, याला ऋषी यज्ञ म्हणतात. नंबर 5, विनोबा भावे नेहमी म्हणायचे, भूक लागणं प्रकृती आहे, खूप खाणं विकृती आहे, आपल्या ताटातली अर्धी भाकर दुसऱ्याला देणं ही खरी आपली संस्कृती आहे. याला म्हणतात अन्नदान, म्हणजेच मनुष्य यज्ञ. आलं गेलं त्याला चहा पाणी नाश्ता जेवण, याला म्हणतात मनुष्य यज्ञ. असे पंचमहायज्ञ जर आपण आपल्या घरात केले, बरेचसे घरातले दुःख, दारिद्र्य, दोष त्या घरातनं हद्दपार होत असतात. हे गुरुचरित्रामध्ये दिलेले आहे आणि हे आपण अत्यंत सोप्या कृतीतनं आपल्या घरी करू शकतात. काही खर्च नाही, कोणी लागत नाही, मंत्र नाही, बाबा नाही, दक्षिणा नाही, इतकं सोपं आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.